Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर तुमचा दिवस आज सगळ्यांचा आनंदी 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 जावो. तर माझ्या मिस्टरांना बघा आज कंपनीतून काय भेटले. कंपनीतून म्हणजे त्यांचं तर अंगा म्हणजे त्यांचं स्वतःचं काम आहे, ते प्लंबिंग इलेक्ट्रिशियनचं कॉलवरती जातात. बट ज्यांचे ते म्हणजे नळ वगैरे यूज करतात ते असतात ना कंपनीचे कुठले तरी नळ, तर ते नळ यूज करतात ना त्या लोकांच्या
चल चल चला
फिलिप्स ही वायर लाईटीची कंपनी.
म्हणजे लायटिंगची वगैरे त्यांची काम आहेत, फिलिप्सची वगैरे नळ वगैरे ते. तर त्या ज्या कंपनीकडनं ते घेतात ना दुसऱ्यांच्या घरी समजा लावायचे तर त्या कंपनीने त्यांना एक इव्हेंटमध्ये बोलवलेलं होतं. तर त्या इव्हेंटमध्ये त्यांना गिफ्ट मिळालेलं आहे. जेवण होतं आणि गिफ्ट बघा तुम्ही त्यांना काय मिळालेलं आहे इव्हेंटमध्ये. मला तर खूप आवडलेले ते गिफ्ट. चला तर मग आपण गिफ्ट बघू. काय?
या आपण येत आहे म्हणजे.
T shirt
हा हे बघा माझ्या मिस्टरांना आज कामावरून काय मिळालं आहे. टी शर्ट मिळालेला आहे. कुठला टी शर्ट या?
Philips company.
Philips company.
2 मिनिटं तू तिथं जा बाजूला. हा तुला परत देतो.
आणि हा टी शर्ट एक भेटलाय आणि हा टिफिन भेटलाय. तुम्हाला दाखवतो, खोलून दाखव टिफिन.
बघ, दाखवतो तुला, दाखवतो.
टिफिन तर भारी भेटलाय, एक नंबर. अरे थांब ना जरा, काय मधी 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 मधी
有人，
निकल.
थांब दादू, सम्राट थांब. ये इथे. अच्छा तुलाच तुलाच तुलाच.
नुसती पहिली गोष्ट, प्रत्येक गोष्ट पहिले बघायची असते.
हा ना मग वरडू नको. सम्राट दुसरी मम्मी आणायची का? पटकन बोल. यस या नो? यस या नो? यस या नो?
आणायची दुसरी मम्मी.
मग बोलतोय नाही आजी, मग सांगतोय.
तंबई नाही बोलतो, तू काय बोलतोय? तंबाच्या दादा तू काय बोलतो?
आणायची दुसरी?
मग हे दे आणि
तुला आणायचे का नाही मम्मी? हे बघा टिफिन तुम्हाला दाखवतो, टिफिन कसं भेटलाय दाखव ना रे
कोण
थांब थांब थांब, आपण युट्यूब वर थांब
दादू. असा उघडतो हा डबा, याच्यामध्ये
हे बघ.
थांब ना दादू, व्हिडिओ काढते ना ती.
घे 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 घे.
有人，
थांब
आणि मग दाखवते ना मी त्यांना.
गप्प ना जरा.
काढतो का तो? म्हणजे मेकअप करायला इथं काय फॅन्सी ड्रेसचं कॉम्पिटिशन चालू आहे का?
हा काढ. इसको तू क्या
हा एक छोटा डब्बा तुम्हाला चटणी चुटणी बाय लावून.
हा.
有人，
ठीक आहे. मी स्टँडला लावू का मोबाईल? नाही, स्टँडला लावायचं तर सांग. तर हा डबा दिलाय छोटा चटणीसाठी. तुम्ही याच्यामध्ये कुरकुरे, वेफर, बटाटे चिप्स, सॉरी सॅलड जे ठेवायचं ते ठेवू शकते.
कुकर. मम्मी एवढंच.
हा डबा आहे चपातीला.
ये मस्त आहे. हे बघ.
अरे बोलू नको मध्ये मध्ये, मी सांगते ना. असं स्टीलचा डबा दिला, खूप छान डबा आहे, मला लय आवडला. किती डबे आहेत हे? 1 2 3 डबे दिलेले आहेत. तीन डबे दिले, 3 डबे. हा सगळ्यात मोठा डबा, हा भाजीसाठी असं नाही थिंक.
तो भाजीसाठी नाही आहे, तो चपातीसाठी आहे.
हा मम्मी.
त्याच्यात चपाती ठेवायची.
ठीक आहे, हा डबा चपातीसाठी आहे, हा डबा भाजीसाठी आहे, हा डबा,
भाजी.
हा डबा.
अरे बाई, हे बघ सम्राट, याच्यात डाळ भात टाकायचा,
हा
ओके, याच्यात डाळ भात येणार.
हा अरे अरे भाजी
चपाती आणि भाजी. याच्यामध्ये तू लोणचं वगैरे काही टाकू शकतेस.
समजलं ना तुम्हाला?
हे बघ, भाजी पण दाखवतो.
कन्फ्यूज होऊ नका. 3 डबे असतील तर कन्फ्यूज होऊ नका.
चटणी का चटणी.
डब्यांबद्दल माहिती डब्यांबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर माझ्या मिस्टरांकडनं या. याच्यामध्ये डाळ भात येणार, याच्यामध्ये चपाती येणार आणि याच्यामध्ये भाजी येणार आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे लोणचं येणार. तुम्ही दुसरं काय पण घालू शकता याच्यामध्ये. तर असे डबे त्यांना फायनली भेटलेले आहेत. तर डबे खरंच मला खूप आवडले. काढा ना मग तो टी शर्ट आता.
अरे बाबा, तो व्यवस्थित आला का नाही ती चेक करण्यासाठी घातलेला, कळतं का?
पताला काढा, चला
हा ना दादू बाजू काय
काढा म्हणले टी शर्ट. आता कोण बघणार नाही तुम्हाला.
चांगला आहे का? पण चांगला आहे,
हा त्यांना सांगा बघा काहीच मला टी शर्ट भेटलाय कंपनीमधून.
हॅलो गाईस, हॅलो गाईस, तुला
चांगला आहे का तू सांग मला. हा फिलिप्स कंपनी, हे बघ फिलिप्स
छान आहे, छान आहे.
हे बघ, हे बघ.
कंपनी
फिलिप्स कंपनी म्हणजे ज्या लाईटी लावतात ना घरामध्ये, बोर्डामध्ये नाही सॉरी, तुम्ही ज्या घरामध्ये लाईटी लावता फिलिप्स कंपनीच्या, फिलिप्स, त्या फिलिप्स कंपनीचा टी शर्ट तुम्ही बघू शकता.
घरातलं. अरे
मागून दाखवा. हा तर टी शर्ट कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कंपनीच्या मीटिंगला गेलेले, त्यांचे जे काम करतात ना प्लंबिंग इलेक्ट्रिशियनचं, त्या मीटिंगला गेलेले, त्या मीटिंगमध्ये त्यांना हे भेटलेलं आहे.
हा
तर कसं वाटलं कमेंट करून सांगा. टी शर्ट आम्हाला असे भरपूर येत असतात. इथं काय लिहिलंय? साथी रिवॉर्ड प्रोग्राम, साथी, हा आणि कमल पण दिलेलं आहे.
आणि कमाल पण, कमाल.
हे कमल आहे, हे सम्राट होतो कमल आहे.
हा
हे
चल आता जेवायचं आपण.
आता ही कमाल, हे बी कमाल.
जेवण खावण करू
करू ना
करू ना, नाही जेवण करायचंय आपल्याला.
मग करायचं, मी कुठं नाही बोलते.
हिरवं पाकिट पाकिट.
ग्रहण, जेवण ग्रहण करायचंय. चल
अरे येत नाही तर कशाला बोलायचं पण सांगायचं.
अब्बा.
ग्रहण ग्रहण.
ज्या माणसाला येतं तो चल.
एक काम कर, गिळायला ये.
हाय ना, चल आवर.
तू की आत्मा.
बोलते.
ही कुठली मच्छी आणली?
सुरमई चेपली ती
ही अशी कशी झाली?
डब्यात त्याच्यात बॅगीमुळं.
ही अशी
अरे सुरमई येती दबली ती.
ही सुरमई.
तुझं काय म्हणतो, दबणार ते.
तर सगळ्यांनी या जेवायला. बघा आज आम्ही मच्छी फ्राय मागवलेली आहे. मला मच्छी फ्राय करता येत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना बोलली मच्छी घेऊन या. आणि वजडीची भाजी बनवलेली, वजडीची भाजी आहे. टी शर्ट काय आत निघणार नाही, टी शर्ट आता घालूनच झोपणार आहेत आम्ही. बघता काय, जेवा गपचूप.
प्रत्येकाला अशीच बायको असन चिडचिडी. मी कसं सहन करतोय मलाच माहिती.
सहन करता तुम्ही मला?
आई पकड मम्मी, तुझं बॅग पडलाच.
सहन करता तुम्ही मला?
मग ते जाऊ दे. मच्छी कशी आहे ते सांग. मच्छीची टेस्ट कशी आहे मग?
तर सगळ्यांनी मच्छी खायला या. भेटू जेव, तोंडाला पाणी सुटते. भेटूया जेवल्यानंतर. तर अजून टी शर्ट काढला नाही ह्या माणसाने.
आई.
अरे तुझा हेलिकॉप्टर तिकडे घे ना.
अरे.
अजून पण टी शर्ट काढलं नाही. जा ना, काढा ना टी शर्ट.
आता मी याच्यावरच झोपणार आहे. पुढं काय बोल, तुला काय त्रास आहे? टी शर्ट घालूनच झोपणार आहे.
गिफ्ट भेटले तुम्हाला, गिफ्ट.
हा भेटलाय तुला, काही भेटत पण नाही.
ते ना ते लहान मुलांसारखी गंमत झाली नाही का, आपण लहानपणी कुठली गोष्ट घेतली म्हणजे कपडे घेतले, सँडल घेतली, टी शर्ट म्हणजे काही पण आपण घ्यायचो तर जवळ, मी कशी लहानपणी जवळ घेऊन झोपायची, नाही तर 4 वेळेस ते घालून बघायची. सँडल आणले रे पप्पांनी, काहीतरी जी गोष्ट नवीन घेतली आणि नवीन बुक्स भेटायचे ते आपण ते तर घेऊन नाही झोपायचो म्हणा, पण नेहमी उघडून उघडून बघायचो. जेवढा अभ्यास आपण ओपन करून बघितलेला नसतो तेवढा आपण ते बघून बघून नवीन भेटले ते तसं म्हणजे नवीन वस्तू आणायचो तर बघत बसायचो रात्रभर. मी तर ड्रेस घालून घालून बघायची रात्री, कधी किती वाजता उठून पण मी ड्रेस घालते नवीन ड्रेस. अजूनही मी काय नवीन वस्तू आणली ना गोष्ट म्हणजे ती 4 वेळेस घालून बघणार. तशी गंमत झालेली आहे ह्यांची, बघा तुम्ही, तशी गंमत झालेली आहे यांची. आता टी शर्ट काय निघणार नाही.
आहे ना? टी शर्ट त्यांचं काय आता निघणार नाही.
आता मी नाही काढणार, तुला काय त्रास?
मला काही त्रास नाही, मला काही त्रास नाही, मला त्रास काही नाही.
हा मग नाही काढणार. हा बोल, पुढं बोल.
असंच घालून झोपा, असंच घालून
हा बाबा असं घालणार.
घाला घाला, मला काय नाही करायचं.
तुला काय करायचंय? हा बरं वाटलं. मी काय म्हणतो ऐक ना, जरा पाय दाबून देते का? पाय दुखताय.
चल पाय दाबून देते काय.
अरे पागल, नवऱ्याच्या
अरे ब्लॉग
पायात स्वर्ग असतं, तुला कळतं का काही?
घ्या यांचा ॲड्रेस, नवऱ्याच्या पायात स्वर्ग असतो. याचं बघा, याचं काय चाललंय, याचं बघा, हे बघा,
तुला नाही माहिती? तुला नाही माहिती?
हे बघा कशा मस्त चालल्यात बघा,
नवऱ्याची सेवा केलीस ना.
बघा
अय
बघा, हे असं चाललंय. रात्र झाली, मस्ती चालू आहे, काय झोपायचं बिपायचं, मग सकाळी मग असा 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 दात घासत बसतो
काय?
का? कसं दात घासतो मग सकाळी उठून?
स्कूल आहे उद्या दादू.
स्कूलला जायला नको, काय नाही, टाइमपास.
पठाण.
उठा ना मग, आवरा ना आता सगळं.
काय उठा आवरा.
काय होता?
कॉट बीट तर आवरायचं नाही तुम्हाला?
मग
चला तयारी करा बाकीची.
टॅडी नाही आहे, टॅडी नाही आहे.
अरे उठ तू लवकर, उठत नाही सकाळी.
नाही.
आवर चल, आवर लवकर, चल पटापट.
नाही मम्मी यार, नाही मम्मी, नाही मम्मी.
अरे काढा ना कपडे, टी शर्ट घाला ना घरातले कपडे, ओरिजिनल लुक मध्ये या.
अरे नहीं काढायचे. अरे क्या हुआ है? अरे क्या हुआ?
सम्राट इसको भगाओ क्या घर?
एका ड्रेस किती वेळा असं घालून मिरवणार का?
मग तेव्हा तेच बघ, साडीचं घातले.
साडीचं घातलंय मी,
साडी बघ, साडी असं घालतात.
ड्रेस आहे माझा, ड्रेस.
ये साडी आहे.
शडाप, हे साडी.
ए बाई,
आवरा चला, कॉट बीट चला. हे असं आळस आवरा, हे टाइमपास करू हे मला नाही पडत.
अरे नाही यार, यार नाही यार, नाही यार,
आवरा लवकर चला, आवरा लवकर चला, चला पटकन, सकाळी उशीर होतो, चला.
नाही यार, नाही नाही आहे.
सम्राट याला बोल गादी घे तू खखाने.
मम्मी गाडी बस, गाडीमध्ये बस.
काय लोकांना हे असा आळसपणा असतो ना, म्हणून मला आवडत नाही.
मम्मी आप नाही जाऊ.
चलो अभी गुड नाईट करते.
नाही नाही
तुला परत सकाळी लवकर उठायचं झालं.
नाही यार, नाही यार.
हे बाजूला आहे, तिच्याकडे बघू दे बाजूला.
ह्यांना रोज असे रात्र झाली ना म्हणजे सकाळ झाल्यासारखं वाटतं.
काय चाललंय तुझ्या नाटक रे? नाटक लावलं नुसतं. चाल निघ चाल. अरे म्हणजे बाजूला कॉट लांब करायचा आहे.
हा मग कॉट
चल माझ्या बरोबर
अबे माझ्या.
हे ना, याला तर लयच याच्यामध्ये हे करायचं असतं. मध्ये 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 बोलते ना मी. उंदर.
बाजू रे. अरे वा,
अरे बाप, बघा बघा आमच्या कॉटमध्ये उंदराचं पिल्लू बघा.
बिल्ली किधर है?
ए, मी उभा जातो.
ए, मांजर मांजर मांजर, पटकन आण, मांजर.
ए त्याच्यातच होतं, त्याच्यातच होतं, त्याच्यातच होतं,
त्याच्यात नाही आहे, याच्यात आहे. अरे बाबा मला माहिती आहे. थांब जरा, ती मांजरला बोलू जरा.
त्याच्यातच. अरे अरे बाबा त्याच्यातच होतं.
अरे इथं ये.
छोटेसे हे उंदर आहेत, त्यांना पॅड पण तो असतो, तो त्यांचा तो माऊस पॅड तो त्याच्यावरती पण ते लागत नाहीत.
अरे काय यार?
आणि आमच्या इथे ना गॅलरीतून ना असं पत्रा आहे, त्याच्यावरनं उंदरं येत असतात बारीक बारीक असे एवढे.
मम्मी मग. हा मामा.
ये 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 ये, चल लवकर ये.
आणि घराचं ते तिथे असं गेट ओपन आहे ना, म्हणजे फळी नाही लावले ना, तर गॅलरीतून पत्र्याच्या म्हणजे दुसऱ्यांचे पत्रे असे खाली आहेत, त्यांच्या पत्र्यांवरनं येतात.
चल ये, वर ये, वर ये, वर ये. चल लवकर ये. हा चल, ये लवकर.
आता ते गेलेत मांजर आणायला.
चल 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 चल, ये इकडे.
लास्ट टाइम पण आम्हाला उंदीर असा भेटलेला ना, तर मांजरीचं आम्ही मांजरीला असं धरलेलं ना, असं सोडलेलं उंदरावरती, डायरेक्ट तिने पकडलेलं उंदीर आणि घेऊन गेलेलं.
चल वर ये. हा ये, आत आत ये. हा ये. हा इथे ये, आत ये. इकडे इकडे, लवकर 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 ये. ये ये ये, उंदीर उंदीर. हा चल ये इकडे इकडे.
या आला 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 आला.
हा चल चल. हे बघ, हे बघ, हे बघ माव, हे बघ, हे बघ.
मग
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, दिसला का? दिसला नाही दिसला अजून, पळाला तो.
थांब जरा 2 मिनिटं थांब. तिथंच आहे, तिथंच.
ती बघा कशी शोधते, तिला कळालं. ए, पळाला. ए बाई, याच्या खाली, याच्या खाली, याच्या खाली.
ए बघ, बघ.
ए! धरली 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 धरली.
भागो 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 भागो.
भागा. इकडे इकडे धरली. पकडला पकडला, ए, पकडला.
बघितलं?
अशीच उंदर आम्ही <laughs> खाली गेले.
मजा आला.
याच्यामध्ये काय येतात, कारण की हे जे आहे ना, याला पाठीमागे ओपन जागा आहे, तर ते त्याच्यातून बारीक बारीक पिटकुळ येत असतात, पण कधीतरी असतात. पण आज परत भेटला. असंच लास्ट टाइम पण आम्ही उंदराला म्हणजे मांजरीला पकडून दिलेला उंदीर कॉट हे करताना शेवटून तिने पकडला.
ये मजा आला. ये मजे मजे ये मजा आला.
दर पकड आता, हे ठेवू दे व्यवस्थित. चल.
लोक सगळं असं
अशा प्रकारे आपल्याला जर Vlog आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाईप करायला विसरू नका, म्हणजे स्टार. तुम्हाला व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर स्टार द्या मला. तर भेटूयात मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हा हा.
तब तक के लिए गुड नाईट and bye.
झालं झालं, आता बाहेर निघ, चल माव.